तुमची सकाळ ठरवते तुमचा पूर्ण दिवस कसा जाणार आहे ते. आणि मॉर्निंग रुटीनमधले थोडेसे चेंजेस आहेत ते तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठे बदल घडवून आणू शकतात. चांगलं हेल्दी लाईफ जगण्यासाठी, हेल्दी लाईफस्टाईल असण्यासाठी हेल्दी morning routine असणं खूप गरजेचं आहे. नमस्कार माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना, आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर आता वाजले सकाळचे पावणे सहा, मी किचनमध्ये आले. तर रात्रीच अख्खा मसूर भिजत टाकलेला आता सकाळच्या डब्याच्या भाजीसाठी. आणि इथं मी थोडीशी मेथी आहे ती भिजत टाकलेली. आता हे मेथीचं जे पाणी आहे ना ते आता मी घेणार आहे, उपाशीपोटी घ्यायचं असतं. आणि थोडेसे ड्रायफ्रूट आहेत ते सुद्धा मी भिजत टाकलेले आणि दहीसुद्धा रात्रीच लावलेलं. तर फ्रेश सकाळसाठी रात्रीच ही थोडीफार अशी तयारी करून ठेवावी लागते नाही का. आणि आता उन्हाळ्यामध्ये असंही दही चांगलंच लागतं, तरी पण मी असं कुकरमध्ये ठेवून देते. म्हणजे पहिल्यापासूनच मी दह्याचं जे भांडं असतं ना ते असं कुकरमध्ये ठेवते, मग चांगलं दही लागते. नेहमी हे जे मातीचा कुल्हड आहे त्याच्यामध्ये लावते, पण आज जरा जास्त दही हवं होतं म्हणून मी या डब्यामध्ये लावलं आहे. तर आता हे जे मेथीचं पाणी आहे ना ते मी गाळून घेतलं आहे आणि ते पिणार आहे. आणि अलीकडेच मी हे सुरू केलं आहे मेथीचं पाणी प्यायचं. तर असं म्हणतात की मेथीच्या पाण्याने खूप सारे चांगले आपल्याला बेनिफिट्स मिळतात आणि शुगर लेवल वगैरे असते ना तर तीसुद्धा डाऊन होते असं म्हणतात. आणि त्याच्यानंतर मग मॉर्निंग वॉकला. आता इतकं गरम होतंय ना की सकाळी थोडंसं बाहेर फिरून आलं की बरं वाटतं, म्हणजे बाहेर थोडीशी असे थंडावा असतो. आणि असंही ना आपण बघा घरातच असतो, दिवसभर घरात असतो आणि जरासुद्धा घराच्या बाहेर जात नाही. त्यामुळे ना आपली मानसिकता आहे ना ती थोडीशी वेगळी होऊन जाते, चिडचिडी बनते. त्यामुळं थोडा वेळ तरी ना घरातून बाहेर आपण पडायला पाहिजे. आता आल्यानंतर ना थोडा वेळ बसले, म्हणजे अगदी लगेच स्वयंपाकाला नाही लागले, कारण थकतो आपण. तर थोडा वेळ एक पंधरा वीस मिनटं बसले आणि त्याच्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आता डब्यासाठी मी सांगितलं तुम्हाला की मी अख्खा मसूर बनवणार आहे. तर अख्खा मसूरची भाजी ना खूप फेमस आहे, म्हणजे आमच्या तिकडची घाटावरची कराड इस्लामपूर साईडला ना अख्खा मसूर हा फेमस आहे. अशी कशी पण तुम्ही केलीत ना तरीसुद्धा अख्ख्या मसूरची भाजी आहे ना ती टेस्टीच लागते. तर आता मी या पद्धतीनं करते, म्हणजे कांदा, टोमॅटो, मिरची आणि कढीपत्ता आहे तो चिरून टाकलाय. कारण कढीपत्ता चिरून टाकला की मग खाल्ला जातो, नाहीतर मग सगळेजण खाताना तो बाजूला काढून ठेवतात, म्हणून मग चिरूनच टाकायचा. त्याच्यात मी आमच्या इकडचा जो कांदा लसूण मसाला आहे ना तो टाकलाय. हां, फोडणीला मी लसूण टाकलेला, तुम्ही आलं लसूण पेस्ट टाकली तरी चालेल. आणि हे चांगलं तेलावरती परतायचं आणि त्याच्यामध्ये रात्रभर भिजत ठेवलेला जो अख्खा मसूर आहे ना तो टाकायचा. अजिबात वेळ लागत नाही शिजायला, अगदी दहा मिनिटात ही भाजी होते. आता तुम्ही कधी कराडला शिवराज ढाब्यावरती किंवा इस्लामपूरला असा जर अख्खा मसूर खाल्ला असेल ना तर त्याची एक वेगळीच टेस्ट असते आणि त्याच्या ग्रेव्हीचं टेक्स्चर असतं ना ते सुद्धा वेगळं असतं. तर मी सुद्धा ट्राय केलेली तशा प्रकारचे, म्हणजे यूट्यूबवरती बघूनच ट्राय केलेली. तर त्याच्यामध्ये खाण्याचा सोडा घालतात, त्याच्यामुळे ते तसं टेक्स्चर येतं असं म्हणतात. तर एकदा त्या प्रकारे करून बघितली, पण आता आपण रोज रोज खाणार आहे, आपण नेहमी डब्याला देणार, तर मी काही तशा पद्धतीने म्हणजे खाण्याचा सोडा वगैरे काही टाकत नाही. आणि पीठ बाजूला मळून ठेवलंय, पीठ मळेपर्यंत भाजी झाली सुद्धा आणि खरोखर खूप टेस्टी लागते ही भाजी. मी तरी सकाळची खूप गडबड होते म्हणून नेहमी डब्याला ना मूग, मटकी, अख्खा मसूर म्हणजे अशाच भाज्या देत असते आणि पालेभाज्या वगैरे असतात ना तर त्या संध्याकाळी करते. तर आज मी नाश्त्यामध्ये एकदम हाय प्रोटीन असा मोड आलेल्या मुगाचा सॅलड बनवणार आहे. तर हे जे मोड आलेले मूग आहेत ना त्याची भाजी कालच केलेली, थोडेसे उरलेले, तर म्हटलं त्याचा आज सॅलड बनवूयात. तर ते ना वाफवून घ्यायचे असे, डायरेक्ट पाण्यामध्ये नाही टाकायचे, कुकरमध्ये थोडंसं पाणी ठेवून त्याच्यामध्ये हे ठेवायचं भांडं. डायरेक्ट पाण्यामध्ये शिजत नाही टाकायचे, कारण नंतर मग आपण जेव्हा गाळून घेतो ना तेव्हा पाण्याबरोबर त्याच्यातली सगळी जीवनसत्व निघून जातात. त्याचप्रकारे आपण बीट किंवा बटाटा हे सुद्धा अशाच प्रकारे उकडून घ्यायचं किंवा अगदी रताळे सुद्धा उकडताना आपण याच प्रकारे उकडून घ्यायचं आहे. तर आता सॅलड बनवताना बघितलं की मी कांदा टोमॅटो टाकलाय, त्याच्यामध्ये डाळिंब टाकायचे, भाजलेले शेंगदाणे टाकायचे आणि खूप सारा लिंबू पिळायचे, त्याच्यावरती चाट मसाला टाकायचा आणि सैंधव मीठ टाकायचं, त्याने खूप छान अशी टेस्ट येते आणि साधं मीठ सुद्धा टाकायचं आणि हे सगळं असं मिक्स करायचं. आणि लिंबूऐवजी तुम्ही इथं चिंच गुळाची चटणी जर तुमच्याकडे असेल ना तर ती टाकली तरी खूप छान अशी टेस्ट येते. आणि कोथिंबीर टाकायची, खरंच इतकं छान टेस्टी लागतं ना, एकदा करून नक्की बघा. आणि भाजीसाठी कांदा टोमॅटो चिरतानाच मी चिरून ठेवलेला, त्याच्यामुळे अगदी पटकन सुद्धा हे बनतं. सकाळच्या नाश्त्यामध्ये प्रोटीन असणं खूप गरजेचं आहे, त्याच्यामुळे हा एकदम सोपा असा हाय प्रोटीन असा नाश्ता आपला होऊ शकतो. आणि रोज रोज उपमा पोहे करण्यापेक्षा असा थोडासा वेगळा नाश्ता केला की आपल्याला सुद्धा थोडा चेंज मिळतो. आणि त्या डबा भरून झालाय. तर आता याच्यानंतर मी तर आता मी माझ्यासाठी एक ज्यूस बनवते. तर त्यासाठी मी आवळा, बीट आणि गाजर घेतलंय. आणि खरंच हा एक मॅजिक मॉर्निंग ज्यूस आहे जो आपल्यासाठी खरंच खूप उपयुक्त आहे. म्हणजे आजकाल आपण बघा कोलॅजन हा शब्द ऐकतो, तर काय आहे हे कोलॅजन? तर खरं तर कोलॅजन आपल्या शरीरामध्येच निर्माण होतं, पण पस्तीसशे चाळीस नंतर त्याचं प्रमाण आहे ते कमी होतं आणि त्यामुळे त्वचा आहे ती लूज पडते किंवा सुरकुत्या वगैरे पडतात. स्किनचा जो टाईटनेस असतो ना तर तो कमी होतो. पण फक्त स्किनसाठीच नव्हे तर आपले जे जॉईंट्स वगैरे दुखतात ना तर त्यासाठी सुद्धा कोलॅजनची खूप गरज असते. हा जो आवळा, बीट आणि गाजराचा ज्यूस आहे ना तर तो एक उत्तम कोलॅजन बूस्टरचं काम करतो आणि त्यामुळे आपल्याला एनर्जेटिक सुद्धा वाटतं आणि सगळ्या गोष्टी नॅचरल आहेत, त्यामुळे त्याचा काही साईड इफेक्ट तर होणार नाहीये. आणि असंही आपण चाळीस नंतर स्वतःच्या डाएटमध्ये थोडाफार तरी बदल करायला पाहिजे आणि थोडासा एक्सरसाइज सुद्धा करायला पाहिजे. पण काय होतं ना, आपण सगळी घरातली कामं करत करत बसतो आणि नंतर ना खूप कंटाळा येऊन जातो, असं वाटतं नको कुठे बाहेर जायला, आता घरातच बसूया आणि आराम करूयात. कारण ऑलरेडी ओट्याच्या इथे उभं राहून एवढे पाय दुखत असतात ना, त्यामुळे आपण शक्यतो बाहेर जायचं टाळतो. पण असं नाही करायला पाहिजे, कारण काय होतं मग आपल्याला तीच घरात बसायची सवय असते ना, त्यामुळे आपली मानसिकता आहे ना तर ती बिघडून जाते. त्यामुळं अगदी सकाळचा थोडा वेळ तरी बाहेरून फिरून आला ना, बाहेरच्या जगात जायला पाहिजे, त्याशिवाय आपल्याला फ्रेशनेस वाटत नाही. आणि सकाळी चालायला जायचं म्हटल्यावर एकच करायला लागतं की सकाळी लवकर उठायला लागतं, त्याशिवाय हे चालायला जाणं होत नाही. जे मॉर्निंग वॉकला जात असतील ना तर त्यांनी नेहमी ऑब्झर्व केलं असेल की अगदी हाताच्या बोटावर मोजता येतील एवढीच लोकं मॉर्निंग वॉकला आलेले असतात. तर त्याचं कारण म्हणजे काही लोकांच्या कामामुळे त्यांना येता येत नसेल, पण बहुतेक वेळा तरी सकाळी उठायचा कंटाळा हेच कारण असतं. आणि चालायला जाणाऱ्यांमध्ये सुद्धा काही जणांना खरंच व्यायामाची खूप आवड असते आणि बाकीचे काही असतात तर त्यांना डॉक्टरांनी सजेस्ट केलेलं असतं चालायला जा म्हणून, म्हणून ते येत असतात. असंच असतं, म्हणजे जोपर्यंत डॉक्टर सांगत नाही तोपर्यंत चालायला जायचं टाळलं जातं आणि त्याच्यामुळेच बरेचसे प्रॉब्लेम्स होतात. आणि बऱ्याच जणींना सकाळी एक्सरसाइज वगैरे करायचा असतो, पण वेळ नाही किंवा सकाळी लवकर उठायला जमत नाही म्हणून मग हे टाळलं जातं. पण बघा, आपण ही घरातली रोजची तीच तीच कामं करत असतो आणि त्या कामातून काय आपला एक्सरसाइज होत नसतं, तर ते एक्झर्शन होत असतं, म्हणजे आपण थकत असतो ही कामं करून. म्हणजे काही घरातली कामं करायची नाहीत का, तर ती तर करायलाच पाहिजे. आपलं घर हे आपल्याला स्वच्छ हे ठेवायलाच पाहिजे. थोडंसं बाहेरच्या जगाशी सुद्धा आपण मिक्सअप व्हायला पाहिजे, आपल्या मित्रमैत्रिणींच्यात जायला पाहिजे. तर आता माझं खूप बिझी शेड्यूल असतं. आता बघा घरातली सगळी कामं आणि शिवाय यूट्यूबचं सुद्धा काम असतं. तर याच्यातून सुद्धा मी वेळ काढत असते, माझ्या मैत्रिणींच्याकडे जात असते, गप्पा मारत असते, कारण त्यामुळे ना आपल्याला फ्रेश वाटत असतं. आणि स्वतःला आणि आपल्या मनाला फ्रेश ठेवायचं काम हे आपल्यालाच करायला पाहिजे, इतर कोणी येऊन आपल्याला फ्रेश ठेवणार नाही आहे. माझा स्वतःचा हा अनुभव आहे. घरामध्ये सतत बसून आहे ना एक खूप वेगळी मानसिकता बनत जाते, खूप चिडचिडा असा स्वभाव बनतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुळातच मला झोप खूप कमी आहे, म्हणजे मी दुपारची तर झोपतच नाही. जर समजा कधी चुकून दुपारी झोपले तर रात्री खूप उशिरापर्यंत झोप लागत नाही. त्यामुळे मग दिवसभर काही ना काहीतरी ॲक्टिव्हिटी माझी चालूच असते. म्हणजे अगदीच आराम करत नाही असं नाही, आराम करते पण झोपत नाही शक्यतो दुपारी. व्यक्ती तितक्या प्रकृती असं म्हणतात. तर काही जणींना अगदी पडल्या पडल्या झोप येत असेल किंवा दुपारी झोपून सुद्धा परत रात्री भरपूर झोप येत असेल. पण माझं तसं नाही आहे, अगदी पहिल्यापासूनच मला झोप खूप कमी आहे. असंही दुपारच्या झोपेचा काही फायदा होत नसतो शरीराला, उगीच आळस वाढत जातो. त्यामुळं स्वतःला ॲक्टिव्ह एनर्जेटिक ठेवण्यासाठी ना आपल्यालाच प्रयत्न करायला पाहिजेत. आणि या सगळ्या गोष्टींसाठी ना मी माझ्या आयुष्यामध्ये अगदी जाणीवपूर्वक प्रयत्न करून ना बदल केलेले आहेत. तर आधी ना माझा स्वभाव खूप चिडचिडा होता, खूप रागीट होते मी. आणि राग कुठल्या गोष्टीचा यायचा माहिती आहे का, की समोरचा माणूस आपल्याला फसवतंय असं समजलं किंवा अगदी खोटारडेपणाने जर वागत असेल ना तर ते मला सहन नाही व्हायचं. खूप सारी लोकं अशी असतात बघा, चांगुलपणाचा आव आणून ना आपल्याशी खोटं वागत असतात किंवा कुणीही चुकीचं वागताना दिसलं ना तर मला ते सहन नाही व्हायचं. मी ते पटकन बोलून रिकामी व्हायची. नात्यांमधला, मैत्रीमधला खोटारडेपणा, स्वार्थीपणा मला सहन व्हायचा नाही. आणि खरं सांगू का, काही कारण नसताना सुद्धा खूप सारी लोकं आपल्याशी वाईट वागत असतात आणि या गोष्टी ना खूप मनाला लागतात. पण हळूहळू जसे आपण मॅच्युअर होत जातो ना तसं आपल्याला समजतं की हे जग असंच आहे आणि याच जगात आपल्याला सर्व्हाइव्ह करायचं आहे. आणि सवयीने या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करायला शिकतो आणि खऱ्या अर्थानं माणसं ओळखायला शिकतो. आता मला जमायला लागले अशा लोकांपासून दूर राहायचं, स्वतःला त्रास करून नाही घ्यायचा. मला वाटतंय खूप साऱ्या आपल्या मैत्रिणींची सुद्धा अशीच परिस्थिती असेल. तुम्हाला काय वाटतं हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता जवळजवळ सगळं किचनमधलं काम झालंय आणि आता महत्त्वाचं काम म्हणजे झाडांना पाणी द्यायचं. आणि उन्हाळ्यामध्ये तर दोनदा पाणी द्यावंच लागतंय आणि त्यामुळे ना खूप छान असा गारवा राहतो आणि ह्या झाडांमुळे ना उन्हाच्या झळासुद्धा इकडे लागत नाहीत. आणि कालच जागतिक वसुंधरा दिन होता, तर किती उष्णता वाढली आपण बघतोय की आपल्या पृथ्वीसाठी आपण एक तरी झाड हे लावायला पाहिजे, जिथं आपल्याला शक्य होईल ना तिथं लावायला पाहिजे आहे. तर आता सगळी कामं आवरल्यानंतर म्हणजे अंघोळ झालेली आहे आणि अशी ही दोनदा अंघोळ होते, कारण गरमच एवढं होतं की सतत पाण्यात राहावंसं वाटतं. आता सकाळपासूनचं morning routine तुम्ही बघताय. तर आता खूप साऱ्या गोष्टी घरातल्या सगळ्या कामं वगैरे करून झाले, तर अगदी थोडासा वेळ तरी स्वतःसाठी काढायला पाहिजे. तर आता सेल्फ केअरसाठी अगदी पाच मिनिटं तरी आपण काढायला पाहिजेत. तर अंघोळ केल्यानंतर आपल्या स्किनसाठी आपण थोडासा वेळ दिला पाहिजे, कारण चाळीस नंतर आपली स्किन आहे ना तर ती थोडीशी ड्राय होत असते, निस्तेज होत असते, तर आपण त्याची काळजी घ्यायला पाहिजे. तर मी इथं व्हिटॅमिन सी सिरम लावती आहे. व्हिटॅमिन सी सिरममुळे चेहऱ्यावरती डाग वगैरे असतील तर ते निघून जातात, एकदम इव्हन असा चेहरा दिसतो आणि चेहऱ्यावरती ग्लो सुद्धा येतो. आणि मला आवडतं स्वतःची स्किन केअर करायला, सेल्फ लव्ह करायला. तर याच्यानंतर मी मॉइश्चरायझर लावते.
तर आता तुम्हाला जर सिरम वगैरे काही लावायचं नसेल तर मॉइश्चरायझर मात्र नक्कीच लावायला हवं. कारण काय होतं की बघा, आपण सकाळपासून सगळी कामं करून कंटाळतो आणि कुठं आता हे सगळं करत बसायचं असं आपल्याला वाटतं. अगदी पाच मिनिटं लागतात हे सगळ्या गोष्टी करायला आणि या पाच मिनिटं स्वतःसाठी वेळ देण्यामुळे ना आपल्याला त्याचा खूप फायदा होत असतो. तर याच्यानंतर मी सनस्क्रीन लावणार आहे, कारण आता मी बाहेर जाणार आहे आणि असंही उन्हाळ्यामध्ये सनस्क्रीन लावणं खूप गरजेचं आहे, कारण एकदा चेहरा काळवंडला ना की तो पुन्हा व्यवस्थित इव्हन करायला खूप सारा वेळ जातो. तर सकाळच्या रुटीनमध्ये जसं आपण आपल्या घरासाठी सगळं करत असतो, आपल्या घरातल्या लोकांसाठी सगळं करत असतो, त्याचप्रमाणे स्वतःसाठी सुद्धा या सगळ्या गोष्टी करणं सकाळच्या रुटीनमध्ये समाविष्ट केल्या पाहिजेत. तर ना आता मला एक गोष्ट आठवली की मला एक कमेंट होती की किती फास्ट बोलताय तुम्ही, अ, तुमचं बोलणं ऐकून मलाच थकवा आला, अशी ती कमेंट होती. तर खरंच तुम्हाला सुद्धा असं वाटतं का, म्हणजे खूप फास्ट बोलणं होतंय असं वाटतंय का? कारण जेव्हा बघा असं व्हॉइस ओव्हर द्यायचा असतो ना, तर तेव्हा अ, मी माझ्या मनातल्याच गप्पा तुमच्याशी बोलत असते आणि बोलता बोलता मग तो एक फ्लो असा असतो, म्हणजे जसं आपण आपल्या मैत्रिणींशी बोलत राहतो ना, तर त्याच प्रकारे हे बोलणं होतं. आणि आत्तापर्यंत जर तुमच्या सगळ्यांच्या खूप साऱ्या कमेंट होत्या की तुम्ही खूप छान बोलता, तुमचं बोलणं ऐकायला खूप छान वाटतं, तर म्हटलं आता काही त्याच्यामध्ये चेंज वगैरे झालाय की काय. म्हणजे ही कमेंट काय मी निगेटिव्हली घेतली नाही, मला तशा निगेटिव्ह कमेंट फार कमी असतात. निगेटिव्हली मी नाही घेतली तरी पण कमेंट आहे म्हटल्यावर म्हटलं त्याच्यावरती थोडासा विचार करायला पाहिजे. आणि आज मी केस धुतलेत. खरं तर आज मला ना हेअर मास्क लावायचा होता, पण आज एवढा वेळ नव्हता, कारण शूट वगैरे करायचं चालेल, त्यामुळं ऑलरेडी उशीर होत होता. आणि केस धुतल्यानंतर किती बरं वाटतं ना. आणि मी किती लूज ड्रेस घातलाय बघा. पण आता ना आता उन्हाळ्यामध्ये असे लूज ड्रेसेस बरे वाटतात. चला तर आता मी हे काय प्रॉडक्ट वापरते तुमच्या शेअर करते, कारण त्याचा मला खरंच खूप फायदा झालेला आहे. जे मी हे व्हिटॅमिन सी सिरम वापरते ना, त्याने खरंच मला फायदा झाला. कारण माझ्या चेहऱ्यावरती ना वांगासारखा एक डाग होता, तर तो एकदम जात आलेला आहे या सिरममुळे. आणि हे आहे द डर्मॅकोचं सनस्क्रीन. तर हे एस पी एफ फिफ्टी असलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हायलोरॉनिक ॲसिड आहे, त्याच्यामुळे ते मॉइश्चरायझरसुद्धा करतं. त्यामुळं उन्हाळ्यामध्ये मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन हे मस्ट आहे. तर सध्या मी हे मॉइश्चरायझर वापरत आहे लॅक्मेचं आणि हे सुद्धा खरंच खूप चांगलं आहे. आता मॉर्निंग रुटीनमधली सगळी कामं झालीत, पण एक महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे देवपूजा. तर सकाळची देवपूजा ही शक्यतो मिस्टरच करतात, कारण तुम्ही बघितलं की सकाळची किती सगळ्या कामांची गडबड असते, त्यामुळे सकाळची देवपूजा हे मिस्टरच करतात. कधीतरी त्यांना वेळ नसेल तर मी करते. पण माझी कामं आवरल्यानंतर मग मी थोडा वेळ नामस्मरण वगैरे करते, कारण कितीही बिझी रुटीन असलं ना तरी आपण पाच मिनिटं तरी इथं देवाजवळ असं शांतपणे बसायला पाहिजे. इतकं फ्रेश वाटतं, आपल्या मनाला सुद्धा सात्विक आनंद मिळतो, सामर्थ्य मिळतं. आणि बाकीचे जे काही उपासना वगैरे असेल तर ती मी संध्याकाळी करते, कारण सकाळी खूप सारी कामं असतात, त्याच्यानंतर यूट्यूबचं काम असतं, एडिटिंग असतं किंवा कधी कधी शूट असतं, त्याच्यामुळे संध्याकाळी मी शांतपणे उपासना करते. आणि अजून एक गोष्ट सांगायची राहिली की देवाच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे आपले पंचवीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांना खूप खूप thank you. असंच प्रेम आणि साथ कायम राहू देत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा.